मित्रांनो, मी ambernath येथील मटका चौक या सिग्नलला उभा आहे. हे बघा, इथं अनेक गाड्या येतात जातात. जसं सिग्नल मिळालं, हिरवं, निळं, लाल, तशाप्रमाणे त्या गाड्या नियोजन असतं. पण कोणी कोणी मध्येच गाडी टाकली की ते नियोजन बिघडतं. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं, हे सिग्नल येईल, तुमचा बाण तुम्हाला दाखवणार, पण ते मध्येच असं जे हे लोक वाजवताना हे जे प्रदूषण होतं आवाजाचं, हे खूप कर्कश असतं. नियोजनप्रमाणे चाला, शांतता वाटेल. एक तर वाहनाचा आवाज असतो आणि त्यामध्ये जर कोणी प्या केलं तर ते कोणी आजारी असतो ट्रकमध्ये म्हणा, ट्रकमध्ये तर समजा नाही, पण बसमध्ये जर कोणी बसलेला असताल आणि आवाज त्या वाहनांचा होतो प्या प्या प्या. आता शांतता वाटते, थोडे समजदार दिसतात हे लोक, पण नियोजनाप्रमाणे चाला, व्हायलन्स कमी करा. प्रदूषण हवेचंच नाही पण आवाजाचं सुद्धा प्रदूषण असतं आणि ते तब्येतीवर असर करतं. तर तसं नको व्हायला. सिग्नल मिळाला बाबा, जा तुम्ही गप. एक तर वाहनांचा आवाज एवढा असतो की त्याच्यात माणूस हा <laughs> कन्फ्यूज होऊन जातो, बोलायचं काय नाही काय. आता बघा, आता याची गाडी पुढे जाणार का या बाबांची? किती वाजतोय. तर असं नको व्हायला. बघा चालला. अहो तुमचा जायचा टाइम आहे, तुम्ही जाणार बरोबर, पण नाही, मला वाहनांमधून मार्ग काढून पुढे जाणार आणि मला कामं आहेत भरपूर. अशा प्रकारे हे जे व्हायलन्स म्हणजे मी सांगत प्रदूषण जे होतं ते टाळा आणि आपली तब्येत सांभाळा, की जेणेकरून बघा आता काही वाजायची गरजच नव्हती ना, असे वाजतात लोक. आणि हे जे प्रत्येक जण आपापलं चालवतो. तर चला आज एवढंच, उद्या बघूया काही विशेष मिळतं का. धन्यवाद.